नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील टिळकनगर आणि शनी चौक भागातील 3 दुकानांना मध्यरात्रीच्या सुमारास भीषण आग लागली. ही घटना 11 ऑक्टोबरच्या मध्यरात्री 2 ते 2:30च्या दरम्यान घडली असून 3 दुकानं जळून खाक झाली आहेत. आगीत एजाज मंसुरी यांच्या मोबाईल व दुकानाचे लाखो रुपयाचे मोबाईल जळून खाक झाले आहेत. लहिरे यांच्या स्वस्त धान्य दुकानातील अन्नधान्य तसेच चंद्रकांत मोरे यांच्या दुकानाचंही मोठं नुकसान झालंय. आगीची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिकेचे अग्निशामक दल आणि शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे फायर दल घटनास्थळी दाखल झाले. फायरमन प्रमोद सी नगर, विशाल कासार, संजय विधाते आणि प्रशांत शिंदे यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने जवळपास 1 तास प्रयत्न करून आगीवर नियंत्रण आणलं. तसेच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, उपनिरीक्षक संदीप सोन्ने आणि कॉन्स्टेबल प्रसाद साळुंके यांनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांना मदत केली. प्राथमिक माहितीनुसार ही आग इलेक्ट्रॉनिक शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं सांगितलं जात आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु ही आग दुकानदारांसाठी मोठा आर्थिक धक्का ठरली आहे. दुकानदारांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
माझं नाव शहाबाज मंसुरी आहे. माझ्या दुकानाचं नाव मोबाईल वर्ल्ड असे असून माझा व्यवसाय मोबाईल विक्री, TV, fridge, cooler, AC, washing machine याची विक्रीच करतो. रात्री सुमारे 2, 2:15च्या दरम्यान आमचे जे मित्र आहेत ते भालेराव साहेबांनी ते आमची घरी आले आणि आम्हाला त्यांनी सूचना दिली की तुमच्या शॉपला अशी अशी आग लागलेली. त्यावेळेस आम्ही इथं आल्यानंतर भरपूर काही जळून झालेलं होतं. अग्निशमन येऊस तर अग्निशमन आले, पोलीस दल आले, त्यांनी भरपूर सहकार्य वगैरे केलं. सुमारे 30 ते 35 लाखाचं नुकसान झालेलं असून दिवाळी सीझनमध्ये हा सगळा माल आपण भरलेला होता सीझनच्या हिशोबाने भरपूर प्रमाणात, पण कोणाला माहीत नव्हतं, ठाऊक नव्हतं की असं होणार म्हणून. तरी मी विनंती करेल प्रशासनाला आणि तहसीलदार साहेबांना की पंचनामा करून का आर्थिक मदत च्या हिशोबाने आम्हाला सहकार्य करावे. पोलीस प्रशासनाने भरपूर चांगल्या प्रकारे त्यांनी भरपूर हातभार वगैरे लावला आग विझवण्यासाठी. त्यांनी चांगलं एकदम मस्त काम केलंय आणि त्यांचे धन्यवाद करतो. फायर ब्रिगेडवाल्यांचे पण मी धन्यवाद करतो.
या बातमीचा इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.